हॅलो गाईज, तर मी आता सूरजला आता शेताबद्दल जरा अ, प्रश्न विचारणार आहे, कारण त्याला भरपूर माहिती आहे असं सांगतोय तो शेताबद्दल. आणि मला पण असं वाटतं की त्याला जरा प्रश्न आपण विचारूयात की तो अ, प्रत्येक गोष्ट सांगतो असं बोलतोय शेताबद्दल. बरं मला सांग, अ, अ, शेतामध्ये काय पण पेरण्याआधी अ, ते अ, कशा पद्धतीने पेरतात?
हम्म. त्याच्यात तीन चार प्रकार आहेत.
हं, बर
एक तर खुरप्यानं खुरप्यानं असं हे करतात पहिला आणि त्याच्यात मग बी टाकून आणि परत माती हे करतात.
बर बर
दुसरा प्रकार म्हणजे ते असं ट्रॅक्टर किंवा बैल असतोय, मग ते असं पुढं पुढं जायचं, ते एक पाईप असते, त्या पाईपानं बी असं ते हे टाकत जातात आणि ते पुढं पुढं जायचं, ते माती आपोआप झाकतंय.
बर
तिसरा ते हा ते ट्रॅक्टरचा प्रोसेस आहे, ते पण तसंच तशाच प्रकारे असतंय.
बर.
आणि हे झाले की आणि त्याच्यानंतर मग पाणी देतात. पाणी दिल्यानंतर एक एक दोन महिन्यानंतर
म्हणजे डायरेक्टच पेरतात? त्याच्या आधी काय करतात?
त्याच्या आधी
पेरण्याआधी काय करतात? पेरण्याआधी म्हणजे बी पेरण्याआधी काय करतात शेतात?
पे बी पेरण्याआधी म्हणजे ते पहिला नांगरत्यात, काय कचरा बिचरा म्हणजे गवत बिवत असेल ते साईडला करत्यात.
हं. बर बर
मग ते साईडला केले की नांगरले की तिथं ते नांगरलेल्या ह्याच्यावरती बी पेरत्यात. बी पेरले की त्याच्यानंतर पाणी देतात. पाणी दिले की मग ते एक काय दोन महिन्यानंतर ते हळूहळू पीक वरती यायला लागते.
बर.
मग मोठं झालं की ते त्याचं जेवढं पुढच्या टाईमला म्हणजे पुढं आणि ते जर तेच हे करायचं झालं तर तेच आणि प्रत्येक पीक जर त्याच्यात ठेवायचं, बाकी सगळं म्हणजे जेवढं खायला पाहिजे तेवढं घरात ठेवायचं, बाकी सगळं म्हणजे हे करून टाकायचं, देऊन टाकायचं.
काय करून टाकायचं? कोणाला?
शे कुठं शहरी भागात जे म्हणजे कळालं.
बर ठीक आहे.
हां.
बर आणि हम्म, बर, जर सोयाबीनबद्दल माहिती सांगाल का तुम्ही?
सोयाबीनबद्दल
हां, सोयाबीन सोयाबीनबद्दल.
सोयाबीनबद्दल
सोयाबीन कसं पेरतात, काय उगवत आहे, काय रोपं असतात, सांगा.
सोयाबीन तेवढं काय माहिती नाही, तरी पण जरा जरा लक्षात आहे.
अहो भरपूर माहिती आहे तुम्हाला, सांगा.
अ, पहिला त्याची पण प्रो प्रोसेस तशी असते. पहिला सगळं नांगरून बिंगरून.
कशा पद्धतीत? बरं जाऊ दे.
हां.
प पण अं, पेरतात कसे?
ते म्हणजे मशिनीनं पण हे होते आणि हातानं पण होतंय.
हं, बर. हातानं म्हणजे कसं?
हातानं म्हणजे ते खुरपास खुरपास हे करायचं, जरा डबरा पाडायचा, बी टाकायचं चार,
बर बर. किती बी टाकतात? चार?
मग आणि तरी चार पाच टाकायचे, मग मुजवायचं आणि हे करायचं.
किती? बर.
असं करत ते सगळं अखंड शेतात तसं करायचं, मग पाणी द्यायचं. मग पाणी दिल्यानंतर एक दोन महिन्यानंतर म्हणजे ते एक दोन महिन्यानंतर पाणी द्यायचं नाही, म्हणजे दोन ते पाच सहा टाईम पाणी द्यायचं. मग एक दोन महिन्यानंतर ते पीक येतं आहे बारीक बारीक.
बरोबर.
मग आले की ते मोठं होतं आहे. मोठं झालं की मग ते असं हे होतंय.
बर.
मग मग ते वा वाळल्यानंतर ते काढायचं.
हां.
ते काढल्यानंतर ते जे सोयाबीन आहे ते काढून घ्यायचं आणि ते आणि बाकी सगळं ते तुम्ही हे करू शकता, म्हणजे
बर.
विकायला किंवा हे करण्यासाठी. मग ते सोयाबीन पाहिजे तेवढं घ्यायचं, राखायचं आणि बाकी सगळं ते हे करून टाकायचं, स्टोअर करून टाकायचं.
बर. आणि शाळूबद्दल, शाळू म्हणजे ज्वारी, जोंधळ, त्याच्याबद्दल काय म्हणता?
जे बीचं म्हणजे प्रोसेस आहे ते पण तशीच असत्या.
त्याची पण तशीच आहे.
हां, प्रोसेस फक्त विषय जरासं आधी हे वेगळं असतंय.
हां. काय?
म्हणजे हे कसं म्हणजे केवढा टाईप केवढा टाईम ठेवायचं, किती कशावरती वाळवायचं, म्हणजे केवढं हे करायचं, केवढं पाणी द्यायचं, केवढं फक्त त्याच्यावरती ते हे असतंय.
बर.
एक एक पिकासनी जास्त पाणी चालत नाही, एक एक पिकासनी हे हे होतंय,
बर. आणि भुईमुग शेंगा
त्याच्यावरती असते ते. ते शेंगाचं ते शेंगाचं म्हणजे ते शेंगा घ्यायचं म्हणजे ते फोलपाट सगळं नुसतं आतलं बी घ्यायचं, ते बी पेरायचं तसं.
त्याच्याबद्दल? हम्म. बर.
मग ते ते त्याला पाणी बिणी देऊन मग ते तसं होतंय एक पाच सहा महिन्यानंतर, सहा महिन्यानंतर.
भरपूर माहिती घेतला मी. मिरचीचं बे असतात काय रोप असतात ते सांगा,
हां. ते
कशी प्रोसेस आहे ती?
ते मिर
मिरच्यांबद्दल माहिती सांगा तुम्ही.
मिरचीच
मिरचीची प्रोसेस कशी आहे,
मिरचीचं शायद
म्हणजे मिरची कशा पद्धतीने उगवते किंवा रोपं लावतात काय बे असतंय?
त्याचं शायद बी असते शायद वाटतं बी. मला मिरचीचं पण मिरचीचं तेवढं ते आहे
माहिती आहे म्हणजे संपूर्ण माहिती पाहिजे. आता एवढं सगळं सांगितलं म्हणजे तेवढं तर समजत असणारच.
तेवढं नाही हो. जिथे इथं जास्त क्षेत्रात जे चालतं तेच आम्ही करणार हो. जे म्हणजे
नाही, मिरची हाय इथं, मिरची हाय ऑलरेडी.
हाय की हाय की खरं आम्ही आम्ही इथं जे शेतात शेतात उत्पन्न भेटतंय आम्ही तेच करतोय. ज्याच्यात जास्त प्रॉफिट होईल ते आम्ही तेच बिझनेस हे करतोय, लावतोय.
तेच करताय.
जसं की ऊस, शाळू वगैरे ते.
बर. हम्म, हम्म. कोंबडी आधी काय अंडा आधी?
हे बघा, मी सायंटिस्ट.
काय त्याचे उत्तर मला अजून सापडले नाही म्हणून विचारलं तुला. काय कोंबडी आधी काय अंडा आधी?
त्याचं उत्तर त्याचं उत्तर तुम्हाला सापडणार नाही, मला कसं सापडणार, मी अजून बारका हो.
हम्म. नाही, पहिला काय काय वाटतंय तुम्हाला?
शायद कोंबडी असेल आधी. कोंबडी.
कोंबडी आधी?
हा. कारण की अंडे अंडे कसं दुस प्राणी कुठला जरी
कोंबडी आली कशी काय?
कोंबडी आली म्हणजे आता माणूस कसा माशा माशापासून म्हणजे एक पाण्याच्या एक पाण्याच्या आळीपासून ते हळूहळू ते माणसाचं ते माणसाच्या नाही तसं त्याचा म्हणणं नाही, म्हणजे त्याच्यापासून माणसाचा ज म्हणजे जन्म झाला, म्हणजे विकसित झाला माणूस.
कशा माशापासून म्हणला? म्हणजे माणूस हा आळे आहे. मग कशापासून? आळीपासून.
हा, त्या पाण्यातल्या किड्यापासून. मग तिथून
म्हणजे माणूस हा किडा किडा आहे.
हा किडा मला चाललं की माणूस किडा आहे एक.
माणूस एक लय मोठा किडा आहे.
म्हणूनच असं म्हणतात काय की याच्या अंगात खरंच एक किडा आहे, त्याचं कारण तेच आहे वाटतं बहुतेक.
हां हां, असं म्हणून म्हणते. हां, तर पहिला म्हणजे माणसं माणसाचा जन्म म्हणजे ते पहिला पाण्यातल्या किड्यापासून ते नंतर प्रोसेस, मग नंतर माकड, माकडानंतर मग माणसात म्हणजे आप आपल्यासारख्या नॉर्मल ह्याच्यात विकसित होत गेलं. मग त्यांचा मेंदू वाढत गेला.
बर
मग सगळं ते ब- राहणीमान, अं, शेत शेत करणे, परत राहणे, कपडे घालणे, हे सगळं नंतर ते विकसित जरा जरा करत विकसित होत गेलं.
बर बर
मग आता मग आता दोन हजार पंचवीस आला. आत्ताच्या क्षेत्रात लय काय काय विस विकसित झाले, प्र टेक्नॉलॉजी पण लय काय काय झाल्यात, पर इथं तेवढं विक- म्हणजे हे व्ह्या नाही जास्त.
बर बरं मानवी बरं माणसाच्या मूलभूत गरजा कुठल्या?
अं,
काय
मा- हवा, पाणी,
कोणत्या? हवा आणि पाणी.
अन्न, साखरे.
हवा पाणी भरपूर माहिती आहे तुम्हाला. अन्न, वस्त्र, निवारा.
तर तेच ते निवारा म्हणजे ते.
आता हवा आणि पाणी बरं चला ठीक आहे, हवा ही काय ऑलरेडी आहेत, बरं ठीक आहे.
हां.
ऊस लावताना तुम्ही पहिला काय करताय, काय लावताय,
हं. ऊस लावताना त्याचं हे जे ऊसाचे कांडे असतात त्याला एक बारीक बारीक हे असतात, असं गट ऊसाला गट्ट असतात.
काय करताय? बर बर कसलं
ते ते ह्याचं ऊसाचं ते
कसलं गट्टू?
ते
गट्टू कसला असते? <laughs> गट्टू म्हणजे नक्की काय
ते ऊसाचं ते हे येते हो.
काय ते
ते
नक्की काय त्या गट्टूला काय बोलतात?
ते काय माहिती ना, आम्ही नाचरायला तरी कसं डायरेक्ट तसं बोललो आणि डायरेक्ट तसं कळ- कळालं की माणसांनी कळते, माणसं करतात तसे.
म्हणजे याचा अर्थ असं म्हणायचं तुम्हाला की जे ऊसाच्या ज्या कांड्या असतात त्या कांड्यामध्ये जे डोळा दिसतोय त्या गट्टू त्याचे बारीक पॉईंट जे असतात ते कट करत असणार आहे, बरोबर?
हम्म. हां हां, त्याला. हम्म.
एवढे छोटे छोटे ते पेरून त्याच्या रोपा तयार होत असणार आहे आणि त्याच रोपा त्यांनी लावत असणार आहे, बरोबर?
हां. हम्म. हां, बरोबर.
हां, मग आता राहिला विषय, आता तुम्हाला तंबाखूबद्दल सांगा,
तंबाखूचे काय बोला.
तंबाखूबद्दल माहिती सांगा की तंबाखूचे तंबाखूचे रोप कसं तयार होतात बोला.
तंबाखूचे काय माहिती नाही रोप तयार कसं होतं. आम्ही डायरेक्ट रोप विकत घेतोय. बारीक बारीक.
तेच तर प्रश्न आहे, म्हणून तो विचारायचा आहे, माहिती पाहिजे तुम्हाला की तंबाखूचं रोप कशापासून बनतात किंवा कशा पद्धतीने ते येतंय किंवा कशा पद्धतीने लावतात ते.
आम्ही बारीक बारीक. ते काय माहिती नाही हो तेवढं.
बरं ठीक आहे. तंबाखूचे पण रोपच असतात, ते छोटे छोटे त्याचे बिया असतात, बिया असतात काय, आणि ते बी म्हणजे कसं असं पेरत असणार आहे, त्याच्यावर पाण्याचा वर्षाव केल्यानंतर ते पण छोटे छोटे उगवत असणार आहेत.
हम्म. हां. काय? हम्म.
त्याच्यानंतर एक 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 पीस साईडला काढून असं त्याला हे लावत असतात असं मला वाटतंय.
हम्म. हम्म.
बरं बरं चला मित्रांनो, इथं स्टॉप करूया आणि नेक्स्ट व्लॉगला सूरजला काहीतर पुढच्या प्रश्नासाठी विचारतो.
ओके,
आता भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आता आपण आम्ही आता घराकडे जाणार होतो.
जरा विचार करायला सांगतो याला की नक्की कुठलं कुठला अं, उत्तर चुकलेत त्याचे, त्या गोष्टी जरा तो आता युट्यूबला जाऊन चेक करणार.
मित्रांनो, आम्ही आता जायत होतो.
आम्ही जात होतो, पण आता एका आता आपल्याला एक आंबा दिसलेला आहे पिकलेला, तो दिसतोय काय? तो पाडणार बघा ह्यो.
हे बघा यो, आता मी रोडवरनं जायत होतो आणि ह्यो पिकलेला आंबा दिसला बघा इथं. आता तो ह्यो आंबा पाडल्याशिवाय जायत नाही ह्यो ह्यो.
पाडल्यावर जात नाही, जाणारच आम्ही.
हम्म.
मित्रांनो, एका गजीत पडणार नाही माझा आंबा. देख, हे दिखाव इनको आणि कॅमेरा मारा.
हा
बघू शकता मित्रांनो लाईव्ह. आज आणि काय आपल्याला आंबा पडलेला गावला आहे.
बघा
बघा किती पिकलेला आहे.
पिकलेला आंबा बघा, प्युअर नॅचरल झाडाचा, केमिकल बिना केमिकलचा.
तुम्हाला वाटेल नाही, तुम्हाला वाटेल की हे खोटा आहे, खरं आता आम्ही सध्या तुमच्या डोळ्यासमोर पडलेला आहे जरा.
हम्म चल.